नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईतील जुईनगर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशीही एसव्ही स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलागुणांना वाव देत नृत्य आविष्कार सादर केले. याप्रसंगी महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई महामंत्री डॉक्टर राजेश पाटील आणि मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, एसव्ही विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या भाग्यश्री चौधरी यांच्यासह शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि त्यांचे पालकवर्ग उपस्थित होता. याप्रसंगी विद्यालयाच्या वतीनं माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील आणि डॉक्टर राजेश पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात नवी मुंबई परिसरातील SSC विद्यार्थ्यांच्या घेण्यात आलेल्या सराव परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आला.
15,000चं रोख पारितोषिक गायत्री सातोशे.
सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र महोत्सव समिती निर्मित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव 2025 येथे SV school आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी दरवर्षी भाग घेतात आणि अतिशय उत्साहाने येथे येऊन विद्यार्थी भाग घेऊन त्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी विद्यार्थी हिरिरीने भाग घेऊन त्यांचे कौशल्य दाखवित असतात. परंतु खरं सांगायचं जर म्हटलं तर माननीय श्री काशीनाथदादा पाटील साहेब आणि सन्माननीय डॉक्टर राजेश पाटील साहेब ह्याचं श्रेय यांना दिलं गेलं पाहिजे, कारण इतके वर्ष आम्ही जो या कार्यक्रमाचा आनंद घेतोय केवळ तो यांच्यामुळेच. आणि खरं पाहायचं म्हटलं तर नवी मुंबईमध्ये इतका मोठा कार्यक्रम आयोजित करणं हे सोपं नाही आहे. तुम्ही इथे पाहत असाल तर विविध खाद्यपदार्थांची रेलचेल, विद्यार्थ्यांसाठी किंवा लहान मुलांसाठी म्हणाल तर वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, विविध वस्तूंचं आयोजन, प्रदर्शन हे भरवलं जातं आणि या माध्यमातून बऱ्याच लोकांना येथे येऊन आपल्या खाद्यपदार्थांची किंवा विविध वस्तूंची विक्री करण्याची संधी मिळते. म्हणजेच काय, त्यांचं देखील याच्यामध्ये योगदान आहे. तर पुनश्च मी सांगू इच्छिते की याचं श्रेय माननीय डॉक्टर काशीनाथदादा पाटील साहेब व आमच्या संस्थेचे संस्थापक सन्मान्य डॉक्टर राजेश पाटील साहेब यांनाच मी देईन.
हाँ, बहुत अच्छा है. मैं मेरी बेटी को देखने आया हूँ. वो 7th B में पढ़ती है शर्मा विद्यालय में और बहुत अच्छा प्रमोशन सब पार्टिसिपेट लिए बच्चे लोग ने. मैं इधर एक्साइटेड हूँ मेरी बेटी को देखने के लिए और बहुत ही अच्छा स्कूल है.
महाराष्ट्र जत्रोत्सव 2025 मध्ये स्वागत आहे तुमचं. हा जत्रोत्सव खूप म्हणजे चांगला आयोजन आहे त्याचं. राजेश पाटील सरांनी खूप चांगलं आयोजन केलं आहे त्याचं. त्याच्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी, मोठ्या लोकांसाठी मनोरंजनासाठी खूप चांगले कार्यक्रम असतात. हा दरवर्षी मी ह्या प्रोग्रामला येतो इकडे कार्यक्रमाला.
प्रोग्राम आवडला.
मग कसं वाटतं इकडे येऊन?
हां, बरं वाटतं इथं. आता झाली की तरी 20 वर्ष झाली, म्हणजे आम्ही इथं राहायला आलो. 20 वर्ष झाली राहायला आलो. तिथून इथं बाजार भरल्यापासून कायम येतो.
महाराष्ट्र महोत्सव अगदी चांगले आहे आणि इकडे येणारे जी माणसं आहेत आणि प्रोव्हाइड केलेलं आम्हाला जे स्टॉल प्रोव्हाइड केलं आहे त्याच्यामधून आमचा चांगला बिझनेस पण होतो आणि त्यात महाराष्ट्र महोत्सवची आम्हाला साथ पण भेटते. आणि याच्याबद्दल आम्ही महाराष्ट्र महोत्सवचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला ही संधी इथे दिली की जेणेकरून आम्ही आमचं वर्चस्व तिथून आम्ही सुरुवात केली.
संस्कृती आणि हा मेळा आमच्यासाठी खूप चांगला आहे आणि यामध्ये डॉक्टर राजेश पाटील सर आणि डॉक्टर काशीनाथ पाटील डॉक्टर सर ह्या सगळ्याचे दोघांचे मी अभिनंदन करते की त्यांनी आम्हाला इथं स्टॉल उत्पन्न करून दिला आणि त्यांच्यामुळे आज आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि लोकांना आमचं स्टॉलमधलं जेवण खूप आवडतं. महाराष्ट्रीयन पूर्ण फूड आहे आणि चांगलं आहे, सगळ्याचा प्रतिसाद चांगला आहे.
7 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी अशा 11 दिवस चालणाऱ्या या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवात महिला बचत गटांकरिता रोजगाराची संधी डॉक्टर राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांनी या जत्रोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. यावेळी डॉक्टर राजेश पाटील यांनी या जत्रोत्सवात लावण्यात आलेल्या विविध स्टॉलला भेट देऊन त्यांची पाहणी केली आहे.
महाराष्ट्र महोत्सव समितीच्या वतीनं गेल्या 23 वर्षापासून महाराष्ट्र जत्रोत्सव या ठिकाणी सुरू असतो. या जत्रोत्सवासाठी इथले सगळ्या जुईनगर आणि सर्व परिसरातील इथले नागरिक, बंधू भगिनी सगळे आतुर असतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं एक मजा करण्याची संधी ह्या ठिकाणी मिळते, आनंद लुटता येतो. त्यांनाही ह्या गोष्टीची त्यांना आनंद होतो, कारण स्टॉलवाले असतात, त्यांना स्टॉलचं त्या ठिकाणी उपलब्धता करून देते. बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक महिलांना आपण फ्री ऑफ चार्जमध्ये तर स्टॉल उपलब्ध करून देतो. या ठिकाणी बालनगरी आहे, त्याचबरोबर आपले एवढा मोठा व्यासपीठ आहे, त्या व्यासपीठावर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ होतो. स्थानिक मुलांचे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होतात. 10वी 12वी पदवीधर मुलांना त्या ठिकाणी त्यांचं इथं गुणगौरव केला जातो. विविध क्षेत्रामध्ये सन्मानित केलेल्यांना त्या ठिकाणी आम्ही देखील इथल्या आपल्या मोठ्या व्यासपीठावर त्यांचा सत्कार समारंभ करतो. ज्येष्ठ नागरिकांचा 450 ते 500 ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ करतो. अशा पद्धतीनं ह्या आपल्या व्यासपीठावर अनेक कार्यक्रम होतात. मग अनेकांना ह्या ठिकाणी करमणुकीचं साधन हे आपले जत्रोत्सव असतो, ज्यांना त्या ठिकाणी काही खाद्यपदार्थ घ्यायचे असतात, खायचे असतात ते खातात, कोणी फिरायचे असतात ते फिरतात. बालनगरी ज्यांना आनंद लुटायचा ते बालनगरीचा आनंद लुटतात. कोणाला ह्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या सुकी मच्छी म्हणा, आणखी सगळेच महाराष्ट्रातले अनेक जिल्ह्यांमधल्या कसे त्या ठिकाणी पदार्थ असतात, अनेक स्टॉलवर हे उपलब्ध आहेत. महाराष्ट्रातली एक संस्कृती आम्ही संपूर्ण नव्या मुंबईसह, कोकणसह, आगरी कोळीसह सगळ्याच जाती धर्माची या ठिकाणी महाराष्ट्रातली एक संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या माध्यमातून होतो. आणि आपण पाहत असाल प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी सगळी इथले रहिवासी उपस्थित आहेत, आनंद लुटतायत. खूप मलाही त्याचा आनंद होतो. अशाच पद्धतीचे कार्यक्रम पुढचे 10 दिवस या ठिकाणी सुरू राहणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.